देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांची शिक्षण सेनेचे संयोजक प्रकाश सोनवणे सर यांच्या नेतृत्वाखाली भेट घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शिक्षण क्षेत्रातील अडीअडचणी, शैक्षणिक विकास, प्रलंबित मागण्या, विद्यार्थी व सामाजिक हित आदी याबाबत चर्चा करण्यात आली. याबाबत शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार भुसे साहेब यांनी शैक्षणिक, सामाजिक, विद्यार्थी व शिक्षक हितास प्राधान्य देऊ शैक्षणिक दर्जा यावर सकारात्मक चर्चा झाली. शैक्षणिक दर्जा उंचावू असे आश्वासन दिले. याप्रसंगी शिक्षक सेनेचे संयोजक प्रकाश सोनवणे, उपाध्यक्ष दिलीप जाधव, प्रकाश वाहक, दिलीप भांबरे, प्रशांत काळे, विशाल पाटील, अनिल निकुम, तुकाराम मांडवडे, सुभाष पवार, एन बी आहेर, एम बी बिहारी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.